Kolhapur चे खासदार shahu छत्रपती महाराज, आमदार सतेज पाटील हे विशाळगडाच्या दिशेने रवाना झाले होते. यावेळी त्यांना प्रशासनानं पांढरपाणी येथे रोखलं. जमावबंदी लागू असल्यानं shahu छत्रपती यांना रोखण्यात आल्याची माहिती समोर येते. यावेळी पत्रकारांनी देखील त्यांची अडवणूक केली. पत्रकारांवर काठी उगारली असल्याची माहिती आहे. सतेज पाटील यांनी किमान पंधरा लोकांना विशाळगडावर जाऊ देण्याची मागणी केली आहे. Kolhapur चे खासदार shahu छत्रपती यांनी काल विशाळगडाची पाहणी करणार असल्याचं सांगितलं होतं. त्याप्रमाणे shahu maharaj विशाळगडाच्या परिसराची पाहणी करण्यासाठी रवाना झाले होते. मात्र पोलिसांनी त्यांना पांढरपाणी येथे रोखलंय. आमदार सतेज पाटील यांनी ज्यांची घरं पेटवली, वाहनांचं नुकसान झालं, त्याची पाहणी करण्यासाठी जाणाऱ्यांना का रोखताय? ज्यांनी नुकसान केलं त्यांना काहीच करत नाही, असं सतेज पाटील म्हणाले. शांतता प्रस्थापित करायला जात आहोत, शिधा आणलाय, ज्यांची घरं पेटवली आहेत त्यांना मदत करायला सर्व पक्षीय लोक जात आहोत, आम्हाला केवळ पंधरा लोकांना तिथं जाऊ द्यात, असं सतेज पाटील म्हणाले. पंधरा लोकांना सोडायची लोकशाहीत परवानगी नाही का, असा सवाल देखील सतेज पाटील यांनी यावेळी केला. विशालगड परिसरात नुकसान झालेल्यांना सरकारने तातडीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी देखील shahu छत्रपती यांनी केली होती. ही घटना म्हणजे जिल्हा प्रशासन आणि पोलिसांचे अपयश असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. घटनेपूर्वी आम्ही जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस प्रमुखांना सूचना दिल्या होत्या. हिंसाचाराबाबत संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी खासदार shahu छत्रपती यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली होती.